हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal Satpute. तर बघा, मी इथे बनवते वांगा बटाट्याची भाजी. तर बघा, मी इथे बारीक कापून घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि लसूण. तर बघा, इथे टो वांगा आणि बटाटा कापून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले, पाण्यात टाकून ठेवले. आता मी इथे ठेवले कढाई. कढईमध्ये घातलं तेल. तेलामध्ये मी लसूण घातले. बघा, लसूण ता लाल कलर करायचा, मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा पण कांद्याला पण असा लालसर कलर आला पाहिजे बघा. मग लालसर कलर आल्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलं टोमॅटो. टोमॅटोला चांगलं मॅश करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये मी घातला मसाला, आमचा मालवणी घरगुती मसाला आहे. मग त्याच्यामध्ये घातली हल्दी बघा. मग ते मिक्स करून घ्यायचं. मग त्याला तेल सुटेल त्याला तेल सुटेल एवढं मिक्स करून घ्यायचं, भाजून घ्यायचं चांगलं बघा. मग त्याच्यामध्ये मी घातलं जे मी कापून घेतलेलं आहे वांगा आणि बटाटा, ते त्याच्यामध्ये घातलं आणि मग मिक्स करायचं, चांगलं परतवून घ्यायचं बघा. परतवून घेतल्यानंतर असा कलर आलेला आहे. आम्हाला आमच्या बाजूवाले आहेत त्यांनी दिलेले आहेत, गावची वांगी आहेत बघा. मग मी त्याच्यामध्ये घातलं वांग पाणी. पाणी घातल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मीठ. चवीनुसार मीठ घालायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आता मी इथे घातलं कोकम. कोकम घातल्यानंतर आता मी घालणार आहे शेंगदाण्याचा कूट, कारण वाटण नाही आहे म्हणून मग शेंगदाण्याचं कूट घातलं बघा. मग शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. मग झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावरती पाणी ठेवायचं, जेणेकरून वांगं शिजावं, कच्चं राहू नये म्हणून, आणि पाणी आटू नये, कारण ओली भाजी बनवायची. बघा, कड आलाय, किती छान दिसते बघू शकता तुम्ही. बघा, सुंदर कलर आलेला आहे बघा. परत झाकण ठेवलं. आता थोडीशी शिजली आहे अजून, बघू शकता. हा जो कलर आहे बघू शकता. आता परत झाकण ठेवलं. बघा, हा शिजल्यानंतर कलर आहे, अप्रतिम कलर आलेला आहे बघा. भाजी एकदम टनाटन शिजलेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.